Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात पहिल्यांदा दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा ब्लॉग जेव्हा येणार तेव्हा दसऱ्याचा दिवस जो आहे तो तर संपलेला असणार आहे. स्टील तुम्हाला मी विश करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा व्लॉग थोडा लेट येतो आहे मला माहिती आहे, कारण व्लॉग माझा रेडी झाला होता बऱ्यापैकी, पण एडिटिंग पण माझं झालं होतं, बट मला व्हॉईस ओव्हर देण्यासाठी पॉसिबल झालं नाही. कारण प्रॉब्लेम असा झाला की माझ्या इथे तलावामध्ये जे घट बसवलेले असतात त्याचं विसर्जन असतं आणि ते अगदी म्हणजे ढोल ताशे वाजवून असं होतं, त्यामुळे मग मी व्हॉईस ओव्हर नाही देऊ शकले. सो व्हॉईस ओव्हर लेट देते आहे, त्यामुळे व्लॉग जो आहे तो लेट येतो आहे. तर माझ्याकडे आज कन्यापूजन आहे, म्हणजे अष्टमीला मी अकिराचं नेहमी करते तसं केलं आणि नवमीला मी ह्या ज्या मुली आहेत या सगळ्यांना मी बोलवलेलं होतं आणि मग त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी आम्ही दुपारी आरतीला थांबलो वगैरे होतो. त्यांच्यासोबत हे सगळं आम्ही प्लॅन करूनच केलं होतं की ॲक्च्युली ते आले दोन वाजता, तर आम्ही दोनपर्यंत आरतीसाठी थांबलो होतो, कारण आम्हाला त्यांच्यासोबतच आरती वगैरे करायची होती. तर जो मी मिनी व्लॉग टाकला त्यामध्ये थोडंफार मी शेअर केलंच आहे तुमच्यासोबत, पण या व्लॉगमध्ये पण आता मी शेअर करते सगळं. अकिरा वीरूबद्दल पण मला विचारलं की अकिरा वीरू कुठे आहेत, तर अकिरा वीरू स्कूलला गेले होते. अकिराच्या स्कूलमध्ये गरबा होता त्या दिवशी, म्हणून ती तर जाणारच होती. म्हणजे ती बोलली की मम्मा मला सुट्टी नकोच आहे, आणि अकिरा जाणार म्हटल्यावर वीरूचं असं असतं की मला पण जायचं आहे. त्याचा गरबा जो होता तो ऑलरेडी झाला होता, बट तरी पण दीदी जाणार आहे तर तो सुट्टी घेणारच नाही, त्यामुळे तो पण गेला. त्यामुळे ते दोघेही तुम्हाला आता इथे कुठे ह्या कन्यापूजनमध्ये असे दिसणार नाहीत. तर जसं की मी मिनी ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर बऱ्यापैकी गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील, तरी पण मी पुन्हा एकदा तुम्हाला रिपीट करते ज्यांनी मिनी ब्लॉग बघितला नाही त्यांच्यासाठी. तर ह्या ज्या मुली होत्या तर त्यांना दरवर्षी कसं होतं, आम्ही पहिल्यांदा तर ना मी फक्त अकिराचं करायचं अष्टमीला, आणि नंतर मग कोणतरी अकिराची फ्रेंड असेल किंवा माझ्या फ्रेंडची मुलगी असेल कोणी, असं मी कोणाला कोणाला बोलवायचे. पण यावर्षी खास आम्ही आमचा जो वॉचमॅन आहे त्याला सांगितलं होतं की तुम्हा तुम्ही आणा, तुम्हाला ज्या माहिती असतील त्या अशा. मग त्यांनी या मुलींना पाठवून दिलं होतं आमच्याकडे आणि तो मुलगा पण आला होता. तर ते खास त्याचं रिझन हे होतं की आपण जेव्हा आपल्या ओळखीच्यातल्या कोणाला वगैरे बोलवतो ना, तर त्यांना आपण गिफ्ट्स द्या किंवा जे पण काय द्या, तर त्या गोष्टींचं त्यांना महत्त्व नसतं जितकं यांना होतं. आणि मला अगदी असं होतं की मला त्या व्यक्तीनं ना, त्या मुलींनी ना असं अगदी मनापासून खुश झालं पाहिजे, हे अभिषेकचं आणि माझं मत होतं. तर आम्ही यांना बोलवलं आणि आम्ही आता जिथे जिथे अकिरा जाते आहे अष्टमीच्या ते बोलवतात त्यावेळेला कन्यापूजनसाठी, तर तिथे प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी तिला काही ना काही असं खाणं वगैरे जेवणाचे पदार्थ असेच देतात. म्हणून आम्ही ठरवलं की यांना आपण पिझ्झा ऑर्डर करूया.
खूप छान वाटलं ह्या मुलांना पिझ्झा वगैरे खाताना बघून. अभिषेक पण त्यांच्यासोबत बसला. आम्ही खूप मजा केली त्या मुलांसोबत. जवळजवळ ना ते दोन तास आमच्या घरामध्ये होते, म्हणजे दोन वाजता आलेले, पावणे चार वाजता ते गेले मुलं. खूप छान वाटलं. एक मुलगी होती, तिने असं सांगितलं की ती फर्स्ट टाईम पिझ्झा खाती आहे, फर्स्ट टाईम तिला ती टेस्ट माहिती पडली. त्यामुळं खरंच म्हणजे एक मनाला असं शांतता भेटते ना बघून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि शांतता, ती भेटली आणि खरंच खूप छान वाटलं. तुम्ही जर नेक्स्ट इयर करणार असाल ना, हे ट्राय करून बघा, खूप छान वाटतं. आता भेटते मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी, कारण आज अभिषेक घरी नसल्यामुळे मी साडी वगैरे काही नेसलेली नाही आहे. मी एक नॉर्मल जो समोर माझ्या हातात ड्रेस आला तो ड्रेस घातला. पहिल्यांदा सगळ्यात म्हटलं पूजा करून घेऊया. थोडंसं आपलं हे देवारा जो आहे ते थोडंसं येलो कलरच्या फुलांनी सजवून घेते, कारण दसरा आहे. आपण माझ्या घरी कसं म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी आणि तेच मी इथे फॉलो करते. गुढीपाडव्या दिवशी आणि दसऱ्या दिवशी देवाचे जे कपडे असतात, देवाचे कपडे म्हणजे जे आपण त्याच्या देवाऱ्यामध्ये जे कापड ठेवतो खाली, तर ते मी चेंज करते. रेग्युलर माझ्याकडे दोन असतात, आज एक, उद्या देव धुतले की ते पण धुवायचं आणि दुसरं नवीन घालायचं असं. पण नवीन जे असतात ते मी वर्षातून असं दोन वेळा घालते. तर ते सगळं चेंज केलं, थोडंसं इकडून तिकडून काहीतरी लावलं आणि छान थोडंसं केलं. आता मला ना माझ्या कॉलेजमधले, स्कूलमधले जे माझे फ्रेंड्स आहेत ते मला असं बोलतात की त्यावेळेला जर आम्हाला कोणी असं सांगितलं असतं की मैथिली एवढं देवाचं करते, तर आम्हाला असं झालं असतं की अरे हा जे कोणी सांगतोय तो एक फ्रॉड माणूस आहे, असं काही शक्यच होणार नाही की मैथिली फ्युचरमध्ये जाऊन असं करेन. बट मला हे समजलं आहे की एजनुसार ना आपल्या गोष्टी होत असतात. म्हणजे कॉलेजच्या टाईममध्ये आपण तसे असतो, स्कूलच्या टाईममध्ये तसे असतो, एक ट्वेंटी फायमध्ये आपण थोडे वेगळे असतो, थर्टी क्रॉस झालं की वेगळे होतो, मुलं झाल्यानंतर वेगळे होतो. आणि जे होत नाहीत ना असे, ते मला वाटतं की म्हणजे त्यांच्यात काहीतरी फॉल्टी असतात. ते म्हणजे असतात बघा की वय असतं एक आणि आचरट चाळे असतात काहीतरी वेगळेच, तर ते ते मॅच नाही करत. एज आणि बुद्धी आणि वागणं मॅच नाही करत. तर त्यावेळी ते असं वाटतं की थोडंसं विचित्र वाटतं. सो जसं आहे तसं राहिलं पाहिजे ज्या काही गोष्टी. आणि हे सगळं मी याच्यासाठी करते ना, मला स्वतःला करावं वाटतं. अभिषेकचा ह्या सगळ्या गोष्टींवर खूप विश्वास आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही की अकिरा वीरू आता मोठे होतात, तर त्यांना सगळं समजलं पाहिजे. कारण मी लहानपणापासून बघते, अभिषेक लहानपणापासून बघतोय त्याच्या घरी काय होत होतं, माझ्या आईवडिलांनी काय केलं, तर सेम गोष्टी मी पुढे करते. तर हे मुलांच्या समोर कुठेतरी पाहिजे, कारण आपली संस्कृती आहे ती पुढे चालली पाहिजे. हा एक हेतू आहे, आपल्या मुलांना सगळ्या गोष्टी माहिती झाल्या पाहिजेत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की अभिषेक नाही आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आता मलाच कराव्या लागतात. एरवी दसऱ्याचं हे गाडीचं पूजा वगैरे असते तर मी जाते खाली, पण मला हे सगळं काही असं मला अगदी जबाबदारीनं काही करावं लागत नाही.
प्लस अभिषेक आज सकाळी लवकर जाणार होता, काल काही आम्हाला हार वगैरे आणायला गाड्यांना जमले नाहीत. मग म्हटलं आता जाऊन मी हार घेऊन येणार, त्यानंतर पूजणार, त्याच्यापेक्षा फुलंच फक्त ठेवून देईन मी. आणि म्हणून मग तेवढंसंच जे आहे ते आम्ही करतोय. तर दोन्ही बाईक पण मी बाईकची पण पूजा केली आणि कारची पण पूजा केली. मस्त एकदम धुवून वगैरे स्वच्छ गाडी धुणाऱ्याने ठेव ठेवली होती स्वच्छ करून. तर आम्ही तिघं पण आलो खाली आणि त्यानंतर अकिरा शूट करते इथे सगळं. त्यानंतर पूजा वगैरे केली. वीरूचा काय मूड नव्हताच ॲज ऑलवेज. त्याचं हे होतं की मी हेच करणार, मी कॅमेराच पकडणार, मी तेच करणार. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे या पूजा करायच्या ह्याच्यामध्ये अकिरा दिसत नाही, कारण वीरू तर नाही व्यवस्थित शूट करू शकत, मी ट्रायपॉड घेऊन खाली नाही जाऊ शकत. तर ती मला बोलली की मम्मा मी करते, आणि तिचं जे मी शूट केलं आहे तिने पूजा करताना ते मी मिनी व्लॉगमध्ये टाकलेलं आहे. नवरात्रीच्या आधी ना मी सगळे अंथरूण पांघरून जे काय असेल ते सगळं धुवून टाकलं होतं. म्हणजे मशीनलाच मी टाकते, मी स्वतः नाही धुवत. पण हे एक कम्फर्टर होतं, हे राहिलं होतं. आणि त्यानंतर मग नवरात्रीमध्ये पाऊस इतका सुरू झाला आणि हे इतकं जाड आहे ना की ते पाऊस असेल तर अजिबात सुकत नाही. मग ते माझं सारखं त्याच्याकडे असं लक्ष जात होतं की अरे यार हे राहिलं आहे, हे राहिलं आहे. पण आज सकाळी छान ऊन पडलं होतं आणि मग मी विचार केला की चला आज धुवून टाकूया. आणि माझ्या इथे अशी हवा असते ना, जरी आभाळ जरी आला असेल, आता पाऊस नाही पडला तर हे इतकी हवा असते की एक तासामध्ये हे सुकून जाईल. आता आणि मी तुम्हाला बारीक झाली आहे का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला पर्सनली वाटतं की मी खूप बारीक झाली आहे नवरात्रीमध्ये. आता ते तसंच कंटिन्यू ठेवायचं म्हणजे माझी मोठी परीक्षा आहे. माझं जेवण जास्त नाही आहे, माझं बाहेरचं खाणं जास्त नाही आहे, पण मी नेहमी तुम्हाला सांगते तसं की मी चहासोबत बिस्किट खारी हे मला इतकं लागतं ना की मग त्यामुळंच माझं खूप मैदा मैदा मैदा, त्याचमुळं माझं खूप वजन वाढतं. पण आत्ता मी ट्राय करेन की जेवढी आहे तेवढी तरी राहीन, याच्यापेक्षा बारीक नाही होऊ शकत. बट मी एवढं तरी आत्ता जेवढं नऊ दिवसांमध्ये बारीक झाली आहे तेवढं तरी राहण्याचा नक्की प्रयत्न करेन. मला बऱ्याच जणांनी विचारलं की तू बारीक झाली आहेस, कशामुळं झाली आहेस, तर ते नवरात्रीमुळंच झाली आहे, दुसरं काही रिझन नाही आहे.
आता मला जायचं होतं मंदिरामध्ये, म्हणजे केंद्रामध्ये स्वामी समर्थांच्या, पण इतका पाऊस सुरू झाला आणि बराच वेळ झाला तुमच्याशी बोलायचं म्हणून मी वेट करते, पण इकडे विसर्जन करतात. माझ्या मम्मीकडे म्हणजे सांगली साईडला भूमिपूजन असतं आता दोन दिवसांनी, तर ते जे घट असतं ते आपल्या आपल्या शेतामध्ये जाऊन ते पुरायचं, पण इकडे जे घट असतात ते विसर्जन करतात. आम्ही आता अभिषेक आज नव्हता त्यामुळे आम्ही काल रात्रीच ते विसर्जन करून आलो. आणि अभिषेकचा आज आहे, आज नाही म्हणजे ॲक्च्युली त्याचा इव्हेंट आहे आणि उद्या आहे, पण इंटरनॅशनल शो असल्यामुळे त्याला आज सकाळी तो गेला आहे. सो फर्स्ट दसरा असा होता, पहिला असा एवढा मोठा सण होता की ज्याच्यामध्ये अभिषेक घरी नव्हता. आणि कसं होतं, तो म्हणजे प्रायोरिटी त्याची नेहमी कामालाच असते. छोटे मोठे सण असेल तर तो नक्कीच कामच प्रेफर करतो. बट आता दसरा, दिवाळी अशा वेळेला तर तो इंडियामध्ये वगैरे असता इव्हेंट तर त्यांनी घेतला नसता. बट त्याला मिळा जरा बाहेर नुसतं असं खट्ट झालं ना नवाबचं सुरू, तर त्यांनी घेतला नसता, पण इंटरनॅशनल होता इव्हेंट, सो त्यांनी घेतला. तर आता जायचं होतं बाहेर, ते तर काय आता शक्य नाही कारण खूप जास्त पाऊस पडतोय. मी विचार केला होता की मी एक थोडंसं साडी वगैरे नेसेन, पण बरं झालं नेसली नाही. आता जाऊ दे, आता बाहेर जायचंच नाही तर म्हटलं जाऊ दे. आता फक्त माझं सकाळी ना सगळं झालं आजचं, सरस्वती पूजन फक्त झालं नाही, तर ते करून घेते. ह्या मुलांचे थोडेसे बुक्स वगैरे त्याची पूजा करायची ते करून घेते आणि त्यानंतर व्हॉइस ओव्हर द्यायचं आहे. एडिटिंग मी सगळं करून ठेवलं आहे या ब्लॉगचं आत्तापर्यंत जेवढं झालं आहे त्याचं, फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचं आहे त्याला, कारण मी व्हॉइस ओव्हरला बसणार आणि त्यावेळी ते सगळं ढोल ताशे आणि ते सगळं सुरू झालं. सो सगळं आम्ही पॅक करून बसलो आहे. अगदी बाहेर जरी थंड वातावरण असेल तरी गरम होतं आहे आतमध्ये. तर चला फटाफट आता मी सरस्वती पूजन करून घेते आणि त्यानंतर मग काय ब्लॉगचा एंडच करते.
मी ना ॲप्रनमध्येच अशी येऊन तुमच्याशी बोलते. मी आत्तापासून हे सगळं इथलं आत्ता संपलं, ह्याचं जे होतं ते आवाज, तर इथं व्हॉइस ओव्हर दिला आणि सरस्वती पूजन जे करायचं होतं त्यावेळेला मी कॅमेरा लावूनच विसरून, काय रे आले थांब, कॅमेरा लावूनच विसरून गेले आणि मग ते शूट करायचं राहून गेलं. म्हटलं जाऊ दे आता. तर तुम्हाला फक्त बाय बोलायला आली आहे मी, बाकी सगळं तर झालेलं आहे. आता व्लॉग येईल सॅटर्डेला, कारण मंडे नाही ट्यूजडे, थर्सडे आणि Saturday, right? Tuesday, Thursday, Saturday. ट्यूजडेचा काल आला वेन्सडेला, आज थर्सडे, उद्याची सुट्टी आणि सॅटर्डेला येईल. मिनी ब्लॉग्स तर येतातच आहेत. हां, दोन मिनिट मला फक्त दे. या दोघांची भांडणं झाली आहेत, खूप गडबड गडबड सुरू आहे. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.